Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
भाऊ, खरं तर आपण बघितलं आदिवासीच्या कल्याणासाठी नेहमीच शासन कटिबद्ध असतं आणि आपण गेलं बघितलं तर शैक्षणिक वर्ष सुरू झाले नऊ ऑगस्ट नऊ जुलैपासून बिऱ्हाड आंदोलन नाशिकला सुरू झालं आणि आपण पण अठ्ठावीस जुलैला आंदोलन केलं प्रकल्पामध्ये. काय सांगाल त्यावर आतापर्यंत काही तोडगा निघाला का, त्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
आंदोलन जे काही रोजंदारीचे आपले शिक्षक आहेत त्यांचं आंदोलन अजूनही चालू आहे. त्याबाबत आम्ही झिरवाळ साहेब, आम्ही सर्वांनी आदिवासी विकास मंत्री असतील, मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की ते आउटसोर्सिंग न करता ज्या जुन्याच पद्धतीने त्यांना घेण्यात यावं, यासा यासाठी आमचे प्रयत्न चालूच आहेत. आणि निश्चितच शाळेमध्ये जे आता नंतर प्रकल्प कार्यालय ते आंदोलन, त्या जे काही पालक वर्ग होते त्यांनी सांगितलं की आम्हाला शिक्षक द्या, ते कुठल्याही पद्धतीने द्या. शासन आपल्या सर्व विचार करून राहिलं कसे शिक्षक द्या, पण निश्चितच काही लोक इतर ठिकाणी जाऊन आपल्या लोकप्रतिनिधींना दोष देत आहेत. त्यात मी काही बंद करत नाही लागलो, जे स्कूल कमिटी आहेत त्यांनी शाळा बंद केल्या, मी नाही केल्या.
आपण जर बघितलं त्या आंदोलनात तुम्ही पालकांना आवाहन केलं होतं, ज्या वाताहत होत्या ह्या आश्रमशाळांची, ते बघता तुम्ही तुमचा विचार करा आणि त्याच आपल्या आव्हानाला पालकांनी प्रतिसाद दिलेला आहे. आज कळवण सुरगाणामध्ये ज्या शाळा असतील पूर्णपणे बंद झालेल्या आहेत, शिक्षक नाही, एकंदरीत विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, त्यावर काय म्हणतात?
नाही, शिक्षक नाही म्हणता येणार नाही, पण आता जे काही आता आउटसोर्सिंग समजा जर दिले शिक्षकांना, ते जर जे कामं करत होते जे ते जर तयार झाले शिक्षक म्हणून, तर निश्चितच टप्प्याटप्प्याने सर्व चालू शाळा एवढ्या मला वाटतं आठ दिवसात चालू होतील असा माझा विश्वास आहे.
आपण अठ्ठावीस जुलैला आंदोलन केलं, लगेचच शासनाने बाह्य स्रोताद्वारे भरती केली, तर ती कितपत योग्य आहे?
नाही, ती योग्य नाही, कारण की आपले बरेचसे आदिवासी जे काम करत होते, शिक्षक असतील, कामाटी असतील, क्लास फोरचे, ते गेल्या आठ दहा वर्षापासून ते काम करतायत. त्यांच्या त्यांच्यावर अन्याय होऊ नये ही सर्व आमच्या आदिवासी लोक लोकप्रतिनिधींची भावना आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.